वणी विधानसभा क्षेत्रातील लक्षवेधी बातमी. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर वणी टीपीएस वाद पुन्हा चर्चेत. नगर विकास योजनेत सहभागी व्यापाऱ्यांकडून भाजपला मतदानासाठी पैसे वाटल्याची चर्चा. राज्याचे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू असताना वणीतील वादग्रस्त टीपीएसवर प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. अधिवेशनात यावर अद्याप कोणतीही चर्चा झालेली नसली तरी या प्रकल्पाबाबत वाढत चाललेल्या शंका कुशंका आणि स्थानिकांमधील नाराजी लक्षात घेता या विषयाकडे सर्वांचे लक्ष वेधले जात आहे. वणी शहरात येत असलेल्या या मोठ्या प्रकल्पाबाबत सत्ताधारी भाजपने मतदानाच्या काळात कोणताही उल्लेख केलेला नाही. हा मुद्दा अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर पुन्हा पुढे येऊ लागला आहे. इतर वेळी विकासाचे श्रेय घेणारे नेते टीपीएस बाबत शांत का, असा प्रश्न नागरिकातून उपस्थित केला जात आहे. टीपीएस योजनेमुळे केवळ मोजक्या व्यापाऱ्यांना फायदा मिळतोय आणि सामान्य वणीकरांच्या अंगावर कराचा बोजा येणार अशी शक्यता वर्तवली जात असल्याने स्थानिक पातळीवर असंतोष वाढलेला आहे. नुकत्याच संपन्न झालेल्या नगरपरिषद निवडणुकीत मतदानासाठी पैशांचे वाटप झाले आणि यात सहभागी व्यापाऱ्यांचा टीपीएस प्रकल्पाशी संबंध असल्याचा आरोपही चर्चेत आहे. सर्वत्र नगर परिषद निवडणूक नुकतीच संपन्न झाली असता यात भाजपच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी पैसे वाटप करण्यात आल्याचा व्हिडिओ देखील प्रचंड व्हायरल झाले होते. सदर पैसे वाटप करणाऱ्या व्यापाऱ्यांचे कनेक्शन टीपीएस योजनेतील जमीन खरेदी घोटाळ्यात समाविष्ट असल्याची जोरदार चर्चा शहरात चालू आहे. या सर्व घडामोडींमुळे भाजपची प्रतिमा मलिन होत असल्याची चर्चा वणीमध्ये रंगू लागली आहे. हिवाळी अधिवेशनात अद्याप या विषयावर कोणतीही चर्चा किंवा वक्तव्य झालेले नसले तरी या प्रकल्पाभोवतीचे प्रश्न आणि आरोप अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर अधिक ठळकपणे समोर येत आहे. वणीकरांचा प्रश्न मात्र तोच आहे. शहराच्या माथी बसणाऱ्या करबोजाबाबत आणि टीपीएसच्या व्यवहाराबाबत सरकार स्पष्ट भूमिका घेणार का? अधिवेशन संपेपर्यंत या विषयाकडे राज्य सरकारचे लक्ष जाते का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.